पत्रकार महेंद्र धोंगडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया हदगाव तालुका कार्याध्यक्ष यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला आहे. बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळं, मिठाई वाटप करीत सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केला. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के सी बर्गे, औषध निर्माण अधिकारी गजानन देशमुख, बरडशेवाळा सरपंच ज्ञानेश्वर मस्के, पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे पळसेकर, पत्रकार प्रभाकर देईभाते, आरोग्य सेविका टेकाळे मॅडम, आरोग्य सेविका पडघणे मॅडम, वाहनचालक गजानन राठोड, आरोग्य केंद्रातील कर्मचारी उपस्थित होते. मराठी पत्रिका पत्रकार संघ डिजिटल मीडिया हदगाव तालुका अध्यक्ष मारुती काकडे यांच्या संकल्पनेतून व हदगाव येथे सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने शासकीय विश्रामगृह हदगाव येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत लेखी पत्रासह पत्रकार मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळेस उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील बाभुळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव लांडगे, शिवसेना जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, युवा सेना जिल्हाप्रमुख संदेश पाटील हडसणीकर, माजी उपसभापती बाबुराव कदम, हदगाव शहर प्रमुख माळोदे, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख शीतलताई भांगे पाटील, हदगाव उपजिल्हा रुग्णालय कल्याण समिती अध्यक्ष तावडे, संजय गांधी निराधार योजना सदस्य गजानन मस्के पळसेकर, पळसा सर्कल प्रमुख गजानन अनंतवार कवानकर यासह हदगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.